बोला.
काल राज्यसभेमध्ये ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं गेलं आणि त्या ठिकाणी असं म्हटलं गेलं की आजकल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी का नाम लेना एक फैशन बन गया, अगर लोग उनको भगवान जैसे मानते हैं तो इसके बारे में विचार होना चाहिए.
स्थगनच आहे आपले, हेच आहेत ना? हो, ठीक.
माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे की ज्या व्यक्तींनी त्या ठिकाणी नाव घेतलं ते संविधानामुळेच त्या ठिकाणी मंत्री झालेले आहेत आणि या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला इतका प्रॉब्लेम काय, इतका द्वेष काय बाबासाहेबांचं नाव घेण्याचं?
मग अभिभाषण आपल्याला 4 पर्यंत संपवायला लागेल.
आणि ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत तर यांना संविधानामुळं, राज्यघटनेमुळं किती यांच्यावरती परिणाम होत असेल, किती नफरत करत असतील, द्वेष करत असतील.
12:30ला जर आपण चालू केलं, 12:15 ते 4:15
अध्यक्ष महोदय, हा केवळ बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही तर अख्ख्या देशाचा अपमान आहे.
हरकत.
संविधानाला मानणारे सगळ्या समाजाचा या ठिकाणी अपमान आहे, दलित समाजाचा अपमान आहे.
ठीक आहे,
हे खरं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी संविधान निर्माते असतील, पण आमच्यासाठी एक मार्गदाता, एक भाग्यविधाता, आमच्यासाठी ईश्वर सुद्धा ते आहेत आणि परमेश्वर सुद्धा आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, बसा.
त्यामुळे असा अपमान आम्ही या ठिकाणी सहन करू शकत नाही अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.